हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Gargis kitchenमध्ये. आणि आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन, प्रत्येक भारतीयाची शान आन बान राखणारा दिवस. म्हणूनच आज म्हणूनच आज पुरणपोळी करण्याचा मी बेत केलेला आहे. तर पारंपरिक आणि स्वदेशी अशी आपली पुरणपोळी. तर पुरणपोळी बनवण्या अगोदर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर मी पुरणाचं सगळं साहित्य बनवून घेतलेलं आहे. हरभरा डाळ भिजवून घेतली आणि त्याला छानपैकी मी पुरण बनवून घेतलेलं आहे. ऑलरेडी मी पुरणपोळीचा एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन त्याचं पूर्ण डिटेल्स बघू शकताय. आणि इथे बघू शकताय मस्त अशा टम्म छान अशा गरमागरम फुगलेल्या पुरणपोळ्या आणि त्यावरती तुपाची धार. आहा, सुख म्हणजे काय असतं तर सुख म्हणजे पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनानिमित्त केलेली पुरणपोळी असते. तर इथे बघू शकताय मस्त अशा टम्म पुरणपोळ्या फुगलेल्या आहेत आणि त्या त्याच पद्धतीने सर्व सुद्धा केलेल्या आहेत. इथे कटाची आमटी, पुरणपोळी असेल तर कटाची आमटी पाहिजेच. आणि मला आंबे मार्केटमध्ये सापडत नव्हतं, आंब्याचा सीझन निघून गेला, तरीही मी आंबे शोधून आंब्याचा आमरस बनवलेला आहे. मस्त अशा गरमागरम पुरणपोळी, आमरस, कटाची आमटी, श्रीखंड आणि आणि भजी, गरमागरम कांदा भजी जी की मीच बनवलेली आहेत. त्या त्यावरती मस्त अशी तळलेली मिरची, पापड, उडदाचं पापड असेल, कुरडई असेल आणि आमच्याकडे बाजरीच्या त्या कुरडया पण बनवल्या जातात, त्या पण मी हे केल्यात. आणि गरमागरम भात, आ हा हा हा, अजून काय पाहिजे? सुख म्हणजे काय असतं? सुख म्हणजे आमरस आणि पुरणपोळी असतं. तर मला तर जाम पुरणपोळी आवडते. तुम्हाला किती पुरणपोळी आवडते ते नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्याच Gargis kitchenला. सो भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.